Eco nature foundations Badlapur तसेच बेस्ट प्रपोडील आणि त्याचबरोबर वनविभाग ठाणे बदलापूर परिसर क्षेत्र यांच्या संयुक्त विद्यमानाने भव्य वृक्षारोपण सोहळा आयोजित करण्यात आला होता.
आज इथे वृक्षारोपणाचा कार्यक्रम आहे आणि खूप सारे जण आले.
निसर्गाप्रती प्रेम असणाऱ्या सर्व निसर्गसेवक आज वनविभाग बदलापूर येथे येऊन पाचशे झाडांचे वृक्षारोपण केले. यावेळी अनेक संस्थाही सहभागी झाल्या होत्या. यामध्ये eco nature foundations, best प्रपोडिल्स आणि काही एन जी ओ यांचासुद्धा समावेश होता. ऐंशीपेक्षा जास्त निसर्गसेवक आज या कार्यक्रमाला उपस्थित होत्या. त्याचबरोबर निसर्गसेवक श्री संभाजी शिंदे, त्याचबरोबर निसर्गसेवक श्री आदित्य गोळे साहेब हे सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित होते. वनपरिक्षेत्र अधिकारी श्री विवेक नातू यांच्या मार्गदर्शनाखाली पाचशे झाडांचे वृक्षारोपण करण्यास
नमस्कार मित्रांनो, आज आम्ही इथे आलेलो आहोत वनविभाग ठाणे इथं बदलापूर परिसर क्षेत्र इथे, आणि इथे आज झाडे लावण्याचा कार्यक्रम म्हणजे वृक्षारोपणाचा कार्यक्रम इथं आयोजित करण्यात आलेला आहे इको नेचर फाउंडेशन बदलापूर तर्फे. त्याच पद्धतीनं हे ठाणे वन परीक्षे परिसर क्षेत्र ठाणे या विभागातर्फे. तर तुम्ही पाहू शकता आता बरेच मंडळी इथे वृक्षारोपण करण्यासाठी आलेले आहेत. इथं झाडे पण तुम्ही पाहू शकता, तर झाडे सुद्धा आता सज्ज आहेत. तर नऊ वाजताचा हा प्रोग्राम होता. तर सध्या आता तिथे कार्यक्रम सुरू आहे.
पाचशे झाडांचे वृक्षारोपण करताना विविध प्रकारच्या फळांची झाडे लावण्यात आली. यावेळेस श्री सखाराम राठोड सर, त्याचबरोबर अनेक वनाधिकारी या कार्यक्रमास उपस्थित होते.
लाव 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 मग. तुम्ही सांगितलं होतं ना तिथे. बरं दादा, दुसरी जात घ्यायची नाही, इथं आंबा आहे तिथं. जाऊ दे आंबा. ला- आपल्याला फळझाडच लावायची इकडे जास्तीत जास्त. फळझाडं दुसरे घ्या ना, काजू आहे, चिंच आहे. नाही, इकडे आंबे.
हा, तरी असं त्याला वरनं हे पण करा.
आज वृक्षारोपण करताना अनेक निसर्गसेवकांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहण्यासारखा होता.
उत्तमराव पाटील उद्यानामध्ये अ, या फॉरेस्टच्या सगळ्या स्टाफने गेल्या दोन हजार बारा पासून ही अतिशय चांगली वनराई या ठिकाणी पुरवलेली आहे आणि या वनराईमध्ये आज या ठिकाणी बदलापूर शहरातलं हे फॉरेस्ट डिपार्टमेंट, त्याचप्रमाणे बदलापूर शहरातलं विविध एन जी ओ या सगळ्या आज या वृक्षारोपणासाठी सहभागी झालेल्या आहेत आणि आज जवळजवळ दोनशे ते अडीचशे झाडांचं वृक्षारोपण या ठिकाणी होणार आहे. शंभरपेक्षा जास्त कार्यकर्ते आणि अ, राठोड साहेब आणि त्यांचा संपूर्ण स्टाफ या ठिकाणी उपलब्ध होऊन काम करण्यासाठी आलेला आहे. सकाळ सकाळपासून या ठिकाणी वृक्षारोपण चालू आहे आणि बदलापूर शहरामध्ये एक निसर्गरम्य स्थळ म्हणून या उत्तमराव पाटील उद्यानाची निर्मिती फॉरेस्ट कडनं करण्यात आलेली आहे. अतिशय चांगली वृक्षराजी या ठिकाणी वाढलेली आहे.
यावर्षी टेम्परेचर किती गेलं होतं त्यावरून आपल्याला अंदाज येतोय. म्हणून तसेच वन्य प्राणी जे आहे, आता उदाहरणार्थ तुम्हाला उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपण कोणी माथेपूर येतात आणि आग लावून देतात, त्या आगीमध्ये बरेचसे सरपटणारे प्राणी तसेच तोंडभक्षक प्राणी जीवाच्या आकांताने इकडे तिकडे पळत असतात आणि मृत्युमुखी पडतात.
हम्म.
तरी कुणी आग लावू नये, लागल्यास सगळ्या गावकऱ्यांनी एकत्र येऊन ती विझवली पाहिजे, जेणेकरून आपल्या निसर्गाचं जंगलाचं संरक्षण होईल असे मला वाटते. त्याचप्रमाणे आता हे झाड आहे समजा, त्या झाडावर किती पक्षी बसू शकतात, भरपूर पक्षी बसू शकतात. त्याचप्रमाणे एका झाडाखाली आपण किती मोटरसायकल सावली किती आपण ठेवू शकतो याचा पण थोडा आढावा आपण घेतला पाहिजे. हे थोडक्यात सांगायचं झालं तर वनाचं खूपच महत्व आहे, करायला पाहिजे.
संरक्षण करायला पाहिजे. Yes,
आणि नक्कीच आज या बदलापूर वासियांनी इथे येऊन आंबा, फणस, जांभूळ यासारख्या विविध फळझाडांची <clears throat> लागवड केली आहे. मला ॲक्च्युली खूप आनंद वाटतोय. आपले नगरसेवक शिंदे साहेब, गोळे साहेब, तसेच माझे सहकारी सखारामजी राठोड दादा आणि इतर सर्व यांनी मिळून इथे जो वृक्षारोपणाचा कार्यक्रम हाती घेतला, खूपच खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
thank you thank you thank you so much. खूप छान अशी माहिती दिलात तुम्ही सुद्धा. तर अ, आज किती झाडे लावण्याचा तुमचा मानस आहे?
तर सर आज जे आहे तर मॅक्झिमम आम्हाला पाचशे झाडं आम्ही दिवसभरात पूर्ण करणार असे आमच्या वरिष्ठांनी माननीय विवेक नातू साहेबांनी आदेश दिले आणि आमचं कर्तव्य आहे आम्ही ते पाचशे झाडं लावणार.
ओके, येस, नक्कीच पाचशे झाडं लावण्याचा आज यांचा संकल्प आहे आणि वृक्षारोपण करायला पाहिजे, कारण प्रत्येकाने वृक्ष वृक्षाचं महत्व आपल्याला उन्हाळ्यामध्ये कळतं की किती असतं आणि आता पावसाळा सुरू असल्यामुळे वातावरण पण खूप छान आहे. तर तुम्ही एक तरी झाड नक्की लावा. तर अ, आपल्यासोबत आता बदलापूर आठवलं की आपल्याला जांभूळवन प्रकल्प आठवतच. तर भरपूर सारे अ, जे जांभूळचे झाडे आहेत तर त्याचं महत्व सुद्धा आपल्याला गोळे साहेब सांगतील, कारण गोळे साहेब म्हटलं की अ, बदलापूरमध्ये तुम्ही कुठेही सर्च केलात ना, पहिल्यांदा अ, वृक्षारोपणच्या ठिकाणी म्हणा किंवा तुम्ही जांभूळवन प्रकल्प सर्च केलात तर पहिला गोळे साहेबांचं नाव अगोदर येतं आणि त्यांना अ, नवीन नवीन असे पुरस्कार सुद्धा अ, मिळालेले आहेत, तर त्यांच्याबद्दल तेच थोडंसं मी त्यांना माहिती विचारतोय. सर, कसं वाटतंय आजचा एक दिवस पहिला?
नाही, हा आजचा दिवस अतिशय महत्वाचा दिवस आहे. आपल्या भारताची भूमी जी आहे ती खूप ऐतिहासिक भूमी आहे. असं म्हणतात की जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे असं संस्कृतमध्ये आपल्या भारत भूमीचं वर्णन केलेलं आहे. जम्बूद्वीपेचा अर्थ असा आहे की आपली भारत भूमी ही जांभळाचीच भूमी आहे. आणि जेव्हा बदलापूर यासारख्या ठिकाणी आपण जेव्हा जांभळांचा विचार करतो, बदलापूरची जांभळं खूप अति म्हणजे ऐतिहासिक प्रसिद्ध होती. हे जेव्हा माझ्या वाचनात आलं, त्यानंतर माझे वडील अरविंद गोळे यांना आमच्या नातेवाईकांना जांभळं खाऊ घालण्याची खूप अत्यंत हौस असायची. त्यामुळे नातेवाईक दरवर्षी आमचे खूप लांब लांबचे नातेवाईक विचारायचे, तुम्ही यावर्षी जांभळं पाठवले नाही. तर सांगताना मला वाईट असं वाटायचं की यावर्षी झाडं तुटली आमची. आणि करता करता बदलापुरातली जवळजवळ साठ ते सत्तर टक्के झाडं ही नागरीकरणाच्या रेटामुळे तुटलेली होती. त्यामुळे आवीट गोडीचे सुमधुर चवीचे आपले बदलापूरचे जांभूळ जे होतं ते आता जर समजा काळाच्या ओघात मागे पडलं तर पुढच्या भविष्यातल्या पिढ्यांना आपण काय उत्तर देणार?
बरोबर.
या उत्तर देण्याच्या एक उत्तरदायित्वाच्या भावनेमधनं आम्ही हा प्रकल्प हातात घेतला. आणि मग मला भौगोलिक मानांकनाच्या कायद्याची याच्यातली माहिती समजली. मी अधिकचं वाचन केलं. आमचे आमचे लोकप्रिय आमदार जे आहेत किसनराव कथोरे साहेब, त्यांच्यासमोर मी हा विषय मांडला. त्यांनी लगेच हा विषय उचलून धरला, कारण भौगोलिक मानांकन ह्याच्या बाबतीमध्ये आपण खूप मागे आहोत. आज युरोपमध्ये साहेब एकोणसाठ हजार भौगोलिक मानांकन आहे, चीनमध्ये बत्तीस हजार मानांकन आहेत कृषी विषयातली. आणि भारताचा विचार केला तर भारतामध्ये फक्त पाचशे मानांकन आज घेऊन झालेली आहेत. म्हणजे अटल बिहारी वाजपेयींनी एकोणीसशे नव्याण्णव साली कायदा पास केला होता. आज या कायद्याचं पंचवीसावं रौप्य महोत्सवी वर्ष आहे आणि आपल्याला आता ती संख्या वाढवायची आहे.
बरोबर.
नरेंद्र मोदी साहेबांनी आता नवीन जेव्हा सरकार स्थापन झाल्यानंतर सांगितलं आहे की आपल्या आईच्या आठवणीमध्ये किंवा आईसाठी तुम्ही एक झाड लावा. तर आजची आज जो आपण आज प्रकल्प हातात घेतलेला आहे तर एक झाड आईसाठी लावणार आहोत, आपल्या स्वतःच्या आईसाठी, आणि आपण आपल्या भूमीला पण भूमाताच म्हणतो, ती आपली आईच आहे. तर त्या दोन्ही आईंचं आपल्याला एक प्रकारे ह्याच्यामध्ये चांगल्या स्वरूपात संवर्धन करता येईल अशी या मागची आजची भावना आहे.
बरोबर.
आज हा खूप चांगला कार्यक्रमाचं म्हणजे फॉरेस्ट डिपार्टमेंट, आपले इको नेचर फाउंडेशनचे तनपुरे सर आणि बाकी सर्व एनजीओच्या माध्यमातून आज खूप चांगला कार्यक्रम झाला. स्वतः संभाजी शिंदे साहेब इथे उपस्थित राहिलेले आहेत, नातू साहेब पण आज येणार होते. तर अतिशय चांगल्या स्वरूपात एक आपण चांगली पहल आता उचललेली आहे. आपण चांगला इनिशिएटिव्ह आता बदलापूरने घेतलेला आहे. आता बदलापूर आणि परिसरातली जी गावं आहेत, आम्ही जवळजवळ चाळीस गावं आयडेंटिफाय केलेली आहेत आणि ही सर्व बदलापूरची जी माती आहे, आपल्या मातीत सोनं आहे यात आपल्याला समजलेलं आहे. आपण सॉइल टेस्टिंग करून घेतलेलं आहे, फ्रूट टेस्टिंग करून घेतलेलं आहे. त्यामुळे भविष्य येणारं भविष्य बदलापूरचं जांभळाचं भविष्य असणार आहे. याच्या माध्यमातून पर्यावरण संवर्धन होईल, पर्यावरण संतुलन राखलं जाईल आणि रोजगार निर्मितीसाठी साठी सुद्धा आपल्याला ह्याच्यामध्ये चांगला एक वाटा बदलापूरचा असणार आहे, हे सांगताना मला आनंद वाटतो.
खूप खूप छान माहिती दिली सर. अजून एक तुम्हाला अजून एक मला तुम्हाला एक माहिती विचारायची सर, की म्हणजे समजा
बदलापूरकरच खाणार आहे.
राजू, ए राजू, बॅनर कुठे आहे रे?
एखाद्या म्हणजे जे वृक्षारोपण करण्यासाठी खूप अ, उत्सुक असणारे जे व्यक्ती आहेत ते तुम्हाला कॉन्टॅक्ट करू शकतात का?
बॅनर पाठव नंतर घेऊन ये.
तुम्ही त्यांना झाडे देऊ शकता का? त्यांना लावू म्हणजे जे जांभूळ वनाचं प्रकल्पाच्या बाबतीत जे काही माहिती असेल ते तुम्ही सांगू शकाल का?
हो, मी थोडक्यात याची माहिती सांगतो. बदलापूर जांभुळाच्या संवर्धनासाठी आम्ही जांभूळ परिसंवर्धन या एका ट्रस्टची निर्मिती केलेली आहे आणि ह्या ट्रस्ट आम्ही रजिस्टर केलेला आहे. चॅरिटी कमिशन ठाणेकडे आमचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे. आमचं त्याचं अकाउंट वगैरे आम्ही सगळं मेंटेन करतो. आता आम्ही फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या साथीने जो जो कोणी जांभळाची झाडं आम्हाला आमच्याकडे मागेल, आम्ही त्यांना सांगतो की ढोके दापोलीची आपली जी नर्सरी आहे, तुम्ही त्या ठिकाणी संपर्क साधावा. तुम्ही आमचं नाव सांगितलं तरी चालेल, तुम्हाला जांभळाची झाडं तिथे मिळतील. तुम्ही आमच्याशी थेट संपर्क करा. माझा नंबर तुम्हाला मी माझा नंतर सांगतो, nine zero nine six double four two nine eight four या नंबरवर तुम्ही कधीही मला फोन करा, तुम्हाला झाडं उपलब्ध करून द्यायची व्यवस्था मी करेन.
नक्की नक्की नक्की. येस, तर अ, बघा इतकं आपल्याला सपोर्टिव्ह खूप आहेत.
बदलापूर नगरपालिकेच्या वतीने सुद्धा आम्ही झाडं या ठिकाणी उपलब्ध करून देतो लोकांना. अजूनही वेळ आहे, जुलै ऑगस्ट, आता ऑगस्ट महिना आहे, सप्टेंबर महिन्यापर्यंत आपण वृक्षारोपण करू शकतो. आमदार साहेबांच्या कार्यालयामध्ये झाडं उपलब्ध आहेत, फॉरेस्टच्या नर्सरीत आहेत, आणि नगरपालिका सुद्धा झाडं उपलब्ध करून देते. आम्ही आता बदलापूरमध्ये प्रकाश आमटे उद्यानाच्या बाजूला आदित्य गोळे साहेबांच्या संकल्पनेप्रमाणे एक जांभूळ वनाची निर्मिती करून त्या ठिकाणी पाचशे जांभळाची झाडं आता लावायचं काम चालू आहे.
लावाय
म्हणजे आज जवळजवळ दोनशे अडीचशे झाडं लावलेली आहेत आणि दोनशे अडीचशे झाडांचं काम चालू आहे. म्हणजे पाचशे झाडांचं एका ठिकाणी जांभूळ वन तयार करण्याचा आमचा प्रकल्प गोळे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे.
येस,
त्यामुळे बदलापूर शहरातील नागरिकांना विनंती आहे की बदलापूर जांभूळ हा राष्ट्रीय मानांकन न राहता जागतिक मानांकन होईल एवढा परिश्रम त्या ठिकाणी करत आहे.
तुम्ही फक्त येस येस येस. तर अ, संभाजी सरांचं एक अ, सांगणं हेच आहे की तुम्ही निसर्गसेवक फक्त बना, आम्ही सर्व सपोर्ट आम्ही करू. आणि खरोखरच अ, संभाजी सर कायमच सपोर्ट करत आलेले आहेत. कायम ते झाडे किंवा झाडांसाठी जे काही आपलं वृक्षारोपणासाठी लागणारं साहित्य कायम ते पुरवत असतात. इको नेचर फाउंडेशनला सुद्धा ते कायम आपल्याला झाडे वगैरे खूप उपलब्ध करून दिलेले आहेत. त्याचबरोबर आज खरंच खूप छान वाटलं या सर्व लोकांशी गप्पा मारून, कारण आज एक वृक्षारोपण आणि आजचा हा आनंदाचा दिवस खूप छान पद्धतीने झाडे लावून आम्ही साजरा करत आहोत. तर मित्रांनो, अ, धन्यवाद तुमच्या सर्वांना, खूप खूप धन्यवाद. तर अशा पद्धतीने झाडे अ, आता सध्या इथे लावण्याचा सुरुवात चालू आहे आणि इको नेचर फाउंडेशन तर्फे पण अ, काही लोक येत आहेत अजून आणि झाडे लावण्याचं काम करत आहेत. तर डिपार्टमेंट तर तुमचं अ, रोहिणी देवरे मॅडम सुद्धा आप- आपल्यासोबत आहेत. मॅडम, अ, किती झाडे लावली तुम्ही आता आल्यापासून?
आम्ही फक्त निसर्गाचं संवर्धन आणि जतन हेच आमचं उद्दिष्ट आहे. आम्ही लोकांपर्यंत याचं कसं निसर्गाचं संवर्धन करून का आपल्याला काय प्रकारे ऑक्सिजन वगैरे मिळेल, त्यामुळे आम्ही त्या बाबतीत जास्तीत जास्त झाडे लोकांनी लावावी हीच आमची उद्देश असतो.
खूप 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 छान. असं ऍक्च्युली कसं आहे की बघा, वृक्षारोपणाचं महत्व अनेक लोकांना माहिती आहे, पण अ, बाहेर पडून पहिल्यांदा वृक्षारोपण करत अ, जावा. सगळ्यांना खूप अ, माहिती योग्य देत जावा वृक्षारोपणच्या बाबतीत.
ते लागवड करतो ते घेतो.
तर अशा पद्धतीने इथे झाडे उचलण्याचं काम सुरू आहे आणि ते झाडे उचलून जे फॉरेस्ट डिपार्टमेंटचे जे काही अधिकारी आहेत ते अधिकारी आम्हाला इकडे गाईड करतायत की झाडे कुठे लावायचे, काय लावायचे. तर तुम्ही बघू शकता झाडे आत्ताच लावलेली आहेत. असे बरेच अ, झाडे. शेवटचं एक बॅग घेऊन जाऊ.
माती चांगली लावा.
तर पाहू शकता तिकडे सुद्धा निसर्गसेवक आहेत, ते झाडं लावतायत. काय नाव आहे तुमचं? प्रकाश देसाई साहेब पण झाडं लावतायत आणि आज खरंच खूप छान वाटतंय. आणि इत- इकडे बघा, एक नॅचरल सौंदर्य जे म्हणतो आपण, हे असं नॅचरल सौंदर्य इथं मिळतं. तर इथे सर्व जंगलामध्ये तुम्ही पाहू शकता सगळीकडे आता झाडं लागताना इथं दिसत आहेत. आणि या ठिकाणी पण तुम्ही पाहू शकता सर्वजण आता इथे झाडे लावण्याच्या तयारीत आहेत.
फॉरेस्ट डिपार्टमेंटकडे कायम झाडे उपलब्ध असतात. तुम्ही फक्त निसर्गसेवक बना आणि झाडे वगैरे आम्ही प्रोव्हाइड करतो. तुम्ही फक्त निसर्गसेवक होण्याची जिद्द मनामध्ये ठेवा.
इको नेचर फाउंडेशन तर्फे आणि त्याचबरोबर वनविभाग अधिकारी सॉरी वनविभाग परिसर क्षेत्र ठाणे तर्फे जे वृक्षारोपण करण्यात आलेले आहे, त्यावेळेस इको नेचर फाउंडेशनचे आपल्याला इथं आपल्यासोबत श्री जालिंदर तनपुरे साहेब आहेत, तर त्यांना विचारूया आपण, त्यांना आज कसं वाटतंय की आज वृक्षारोपणाचा कार्यक्रम आणि तुमचा प्लॅन किती आहे, किती झाडे लावणार आहात काय वगैरे.
आम्ही आज कमीत कमी पाचशे झाडं लावणार आहेत.
क्या बात आहे.
आज आम्ही जी आमची बेस्ट प्रॉपर्टी डील ही कंपनी आहे, तर ह्या कंपनीला आम्हाला स्पॉन्सर केलेलं आहे. आम्ही जवळजवळ कंपनीच्या पन्नास लोकांचा स्टाफ आहे, सगळा स्टाफ घेऊन आणि इको नेचर फाउंडेशनची जे काही तीस चाळीस लोक आहेत ते पकडून आम्ही कमीत कमी आज पाचशे झाडं लावण्याचा प्लॅन केलेला आहे.
ओके
जेवढे झाडं अवेलेबल असतील तेवढे लावूया.
ओके,
आणि ह्या दृष्टीने आपण अशा वेगवेगळ्या कंपन्यांना पण एक हे देणार आहे का, आदर्श देणार आहे का, तुम्ही पण असं याच्यामध्ये उतरा आणि चालू वर्षी कमीत कमी हजार दोन हजार झाडं प्रत्येक कंपनीनं लावावे, म्हणजे जेणेकरून आपलं नेक्स्ट इयरला क जी उष्णता ही तापमान हे कमी होण्यास मदत होईल.
नक्कीच नक्कीच. तर जालिंदर तनपुरे सर कायमच झाडे लावण्यामध्ये तत्पर असतात आणि फक्त झाडे लावून उपयोग नाही आहे, त्याला वृक्ष संवर्धन करणं पण गरजेचं आहे. आज आपण हजार झाडे इको नेचर फाउंडेशन तर्फे लावली, तर त्याची निगा वगैरे कशी होते सर? दर म्हणजे रविवारी तुम्ही करता का आता?
हो, आम्ही तसं आठवड्यातले दोन तास कमीत कमी त्याचं संगोपन करायला जात असतो. सुरुवातीला आम्ही दररोज संगोपन करायचो, पण आता जसं दूर दूर चाललं तसं तसं आम्ही आठवडा असा ठेवलेला आहे. तर याच्यामध्ये आता कंपनीचे लोक आहेत, काही निसर्गप्रेमी आहेत, काही पर्यावरणप्रेमी आहेत, ते येतात आणि ज्याला जसं टाईम भेटेल त्या पद्धतीनं त्याचं संगोपन करतात.
तर आता वरती पाऊस सुद्धा पडत आहे. जर तुम्हाला झाडे लावायची असतील तर झाडे, सर्व साहित्य, माणसं सगळे अवेलेबल आहेत, फक्त तुम्ही कॉल करा. मी तनपुरे साहेबांचा नंबर खाली देतो. तर thank you so much तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.
हो साहेब, मी आहे गाडीमध्ये.
अशा पद्धतीने वृक्षारोपण करून आता आम्ही वापस निघालेलो आहोत. खूप छान वाटलं आजचा एक दिवस, कारण वृक्षारोपणसाठी अनेक लोक किती उत्सुक असतात ते तुम्ही पाहू शकता. आणि वन विभाग तर्फे आपल्याला जे काही झाडे मिळतात त्या झाडांचा खरंच आपण फायदा करून घ्यायला पाहिजे. झाडे मिळतात, साहित्य मिळतात, सर्व मिळतात, तर फक्त तुम्ही बाहेर पडून वृक्षारोपण करायचा प्रयत्न करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ हा आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.